नाशिकमध्ये आंदोलनावेळी एका आंदोलकाचा मृत्यू झालाय. विविध मागण्यांसाठी नाशिकमध्ये मुक्कामी आलेल्या किसान लॉंग मार्चमधील एका शेतकरी आंदोलकाचा सोमवारी 26 फेब्रुवारीला सायंकाळी अचानक मृत्यू झालाय. भाऊसाहेब बाबूराव गवे, वय 73, राहणार कसबे वणी दिंडोरी असं मृतकाचं नाव आहे. गवे हे किसान मोर्चात सहभागी होते. सोमवारी सायंकाळी 4 वाजता ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर असताना अचानक त्यांना त्रास होऊ लागला. सहकाऱ्यांनी त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केलंय. सोमवारी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास गवे यांना शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आपत्कालीन कक्षात दाखल करून उपचार सुरू केले. वैद्यकीय तपासासह ECG देखील काढण्यात आला. या अहवालानुसार रुग्ण मृत झाल्याची नोंद वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केली आहे. त्यानुसार सरकारवाडा पोलिसांनी मृत्यूची नोंद केली आहे. हृदयविकार आणि अशक्तपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा संशय यावेळी वर्तविण्यात आलाय. शासकीय रुग्णालयाजवळ सायंकाळी 5 नंतर आंदोलकांपैकी 4 व्यक्ती दाखल झाले. त्यांना उलट्या, डोकंदुख, मळमळ, शरीरातील पाणी कमी होणे, चक्कर येणे, अशक्तपणा या स्वरूपाच्या तक्रारी असल्याने त्यांच्यावर उपचार झाले. अनेक जण सकाळी केवळ भात, पोळी आणि भाजी इतक्या जेवणावर होते. रुग्णालयात सायंकाळी 8 पर्यंत 6 ते 7 आंदोलकांवर उपचार करण्यात आले. मोर्चेनंतर यांनी CBS ते मेहेर सिग्नल या दोन्ही मार्गावर बसस्थान बसविल्याने वाहतूक पोलिसांनी शहरातील मुख्य वाहतूक अन्य मार्गी केल्यात. CBS येथून शालिमार, सरकारवाडा, सारडा कन्या विद्यालय, MG road, Ashok Stambh, Gangapur road आणि रविवार कारंजा अशी वळवली आहेत. तर रविवार कारंजा आणि अन्य ठिकाणाहून येणारी वाहतूक शालिमार, त्र्यंबक सिग्नल, चोपडा लॉन्स तसेच इतर वाहन रस्त्यावरून वळवण्यात आली आहेत. यामुळे नागरिकांना बराच मनस्ताप सहन करावा लागलाय. जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन सुरू असताना त्यातील आंदोलक भाऊसाहेब बाबूराव गवळी यांचा मृत्यू झाल्याने आंदोलनस्थळी 24 तास डॉक्टरसह ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली होती. याबाबत जिल्हाधिकारी आणि सिव्हिल सर्जन यांना पालकमंत्री महोदयांकडून सूचना मिळाल्यात. Bureau report, Saprem Marathi.